नमस्कार मंडळी, मी लातूरकर. आज नागदिवे पूजन चंपाषष्ठी विशेष. तर त्यासाठी मी पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे, मीठ टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याचे नागदिवे बनवतात आमच्याकडे. छोटा गोळा घ्यायचा, असं बनवायचा, लांब बनवायचा थोडासा आणि इकडून इकडून अंगठ्याने दिवा बनवून घ्यायचा छान. असे नागदिवे पूजेसाठी बनवतात आमच्याकडे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी. तर मी तुम्हाला नागदिवे बनवून दाखवते. सजगुऱ्याच्या पिठाचे, बाजरीच्या पिठाचे असतात नागदिवे, ते 5 बनवायचे आणि गव्हाच्या पिठाचे 5 बनवायचे असतात. आणि त्यासोबत हरभऱ्याची भाजी असते, हरभऱ्याच्या पानांची भाजी असते, तांदळाची खीर बनवली जाते दूध घालून. आणि पूजेसाठी थोडासा भात बनवायचा आणि पूजा करायची. तर हरभऱ्याच्या भाजीचा आज विशेष मान असतो आमच्याकडे, पूजेला हरभऱ्याची भाजी लागतेच. चला तर मी या पद्धतीने सर्व नागदिवे बनवून घेतलेले आहेत. पहा कशा प्रकारे बनवले आहेत. याच पद्धतीने छान बनवून घ्यायचे आहेत, आरतीसारखे असतात. बघा किती छान बनवलेले आहेत. आता हे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यात नागदिवे ठेवते, म्हणजे ते खाली चिकटणार नाहीत. आणि ते छान वाफवून घ्यायचे, शिजले पाहिजे चांगले. खाली मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे. वरती चाळणी ठेवायची आणि वरती झाकण ठेवायचं. आता छान 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनटात छान शिजतात अगदी. हे पहा, 15 मिनटानंतर नागदिवे छान शिजलेले आहेत. हाताला चिकटत नाही आहे पीठ आपल्या, म्हणजे ते छान शिजलेलं आहे बघा. आणि हाताला जर चिकटत असेल तर थोडंसं कच्चं आहे समजायचं आणि थोडा वेळ 2 मिनटं अजून वाफ काढून घ्यायची, छान शिजतात. हे मी बाहेर काढून घेतलेले आहेत आता ताटामध्ये. आता मी तुम्हाला पूजा कशी करायची ते दाखवते. मी इथे घेतलेली आहे तांदळाची खीर बनवलेली पूजेसाठी आणि हे 5 नागदिवे घेतलेले आहेत. त्यात मी हरभऱ्याच्या पानांची भाजी घालते आणि भात घालायचा थोडासा. हे पहा, 5 नागदिव्यामध्ये मी भाजी भरून घेते आणि बाकीचे 5 नागदिवे आहेत त्यामध्ये आपण वाती आणि तेल घालून घेणार आहे दिवे लावण्यासाठी. हे पहा, मी 5 नागदिवे भरलेले आहेत अशा पद्धतीने. आता 5मध्ये मी वाती घालते तेल घालून आणि हे दिवे छान लावून असे मस्त पूजा करायची आहे. आमच्याकडे अशी पूजा करतात, तुमच्याकडे कशी पूजा करतात ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्याकडे काय काय बनवतात आणि कशी पूजा असते ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय हे पण सांगा. चला तर पूजा कशी मांडायची बघा. हे 5 भाजीचे भरलेले नागदिवे आहेत, ते पुढच्या साईडला ठेवतात असे 5.
आणि बाकीचे वाती घातलेले नागदिवे आहेत, वात घातलेले, ते अलीकडून ठेवायचे आणि ते छान लावून घ्यायचे. आता पाजळले पाहिजे छान. आणि नंतर मग शेवटी काय करतात, पूर्ण वाती एकत्र करायच्या सगळ्या, दिवा लावायचा आणि त्याच्यावरती काजळ धरतात आणि ते काजळ लावलं जातं आज. ते काजळ डोळ्यांना लावलेलं छान असतं म्हणतात आजचं, म्हणून ते काजळ पकडलं जातं दिव्यावरती, आज धरलं जातं. हे हळदी कुंकू लावून घेते मी. छान हळदी कुंकू लावलेलं आहे. फुलं वाहिलेली आहेत, फुलं थोडेसे कमीच होते माझ्याकडे. आणि हे दिवे लावून घेतलेले आहेत अशा प्रकारे. बघा तुम्हाला पूजा कशी वाटली मी केलेली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.